निमसाखर तालुका इंदापूर परिसरात गुलाबी थंडीची चाहूल. इंदापूरच्या पश्चिम भागातील नीरा नदी किनाऱ्या असलेल्या निमसाखर, निरगावी, खोरोची, बोराटवाडी, वालचंदनगर, कळंब परिसरात गुलाबी थंडीची चाहूल सुरू झाली आहे. या गुलाबी थंडीमुळे शेतकरी गहू पेरणी मोठ्या प्रमाणात करत असल्याचं दिसून येत आहे. गहू पिकास हवामान चांगलं आहे. गावागावात शेकोट्या पेटू लागल्या आहेत. थंडी असली तरी शेतकरी शेतात काम करत असल्याचं दिसून येत आहे. अनेक शाळेतील विद्यार्थी थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटरचा आधार घेत आहेत. ऊसतोडीकरिता आलेल्या नागरिकांना या थंडीचा चांगला सामना करावा लागत आहे. गावागावात शेकोट्या दिसून येत आहेत. शेतकरी वर्ग गहू पिके घेण्याकडे लगबग दिसून येत आहे.